गेली गेली ही इकडे येऊन धुणं धुत बसली. बघा इतक्या लांबून जवळजवळ 1 किलोमीटर आहे गाव ते. बघा तिथून इतक्या लांब धुणं धुवायला कुठं आली. इथून एवढं इकडं बघा, इथं कुठं कुठं गाव नाही, पार तिकडून धुण्या धुवायला कुठं इथं आली. बघा दिसते का? हा मग खाली जाऊन दाखव. पहा एवढा सांड आहे तलावचा. ह्या लय मोठा तलाव आहे, 2-2.5 किलोमीटर भीत आहे त्याची नुसती. ओय तुला इथंच भेटलं का धुणं धुवायला? जर आणखी लांब जायचं का तिकडं पलीकडे त्या याच्याकडे, आणखी 1 किलोमीटर लांब. बघा इतका येडा माल आहे, किती जवळजवळ 1 किलोमीटर अंतर आहे तिकून इतक्या लांब धुणं धुवायला आली. मला वाटतं इकडं कपडे निघत असतील है ना, इकडं इथं कपडे निघत असतील आणि तिकडं का नाही जास्त खराब होऊन मळत बिळत असतील है का नाही, है ना, असंच काय असेल.
तुम्हाला कसं काय माहिती?
मग आता एवढ्या लांब यायचं कारण काहीतरी नवीन असेलच ना, बरोबर आहे का नाही, आहे का नाही? हा अरे आमची पग पग मारायची बारी कायला का असं असतं वय.
बरं तुम्हाला माहित झालं इकडं मी आली इतक्या.
मला माहीतच होतं, म्हणलं गेलीच असणार ही पोरां कोणाला तर घेऊन आले असेल गाडीवर आणि आले असेल. पोरगं रडत आहे घरी आणि इतक्या लांब येऊन धुणत होती गेला. आता काय बोलू सांगा तुम्ही, कमेंट करून सांगा किती लांब आहे. तुम्हाला दाखिलं आहे ते 2-1 किलोमीटर आहे आणि इकडं पाहिलं ना तर ते पूर्ण ते डोंगरापर्यंत आहे दिसतंय तेवढा. आणि इतकं पाणी आहे तलावला बघा, असा आहे प्रकार. आणि येऊन मस्त मजा तिकडं धुणं धुती आणि एकटीची. पोरं कुठं गेले?
हो हो,
हा आता कुठं पोहते तिथं तर कुणी काय दिसेना.
तिकडे गेले ते, तिकडे मोर तिकडे.
कुठं कुठं तिकडे गेले? ओ भाई लयच अवघड काम आहे. तर बघा मित्रांनो, हे असं तलाव एवढा मोठा. तर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर ते पोरं तिकडं बघा ती आले आले आले.
ऐ दगड टाकून द्याल मला,
तर तोपर्यंत बाय. काय म्हणले?
दगड टाकून द्या ना.
दगड टाकून देऊ का तुला पाण्यात टाकून देऊ?
जुना येईल नाही. हा
का तुला पाण्यात टाकून देऊ?
आले देख त्या ते तिथे बदबुदार भालू. आता आम्ही मी पाण्यात जाणार आहे, तर तुम्हाला दाखवतो. व्हिडिओला कंटिन्यू राहा. थांबा, 5 मिनिटात मी जाळं सोडणार आहे तलावामध्ये, तर वेट. हे बघा, आता यांनी काय केलंय, चिलाप्या काढून आणल्यात पिंजऱ्यातल्या, तर ह्या आख्या अशाच ठेवल्या. आणि ह्या येड्यांनी त्या बकेटमध्ये बकेटला कपडे काढायचे आणि त्या चिलाप्या त्यात टाका, नाही तर आख्या खराब होत्या फास्टमध्ये पटकन.